नमस्कार मित्रांनो, हा विडा आणि टब घेऊन आपण शेळीसाठी चारा घेण्यासाठी आलेलो आहोत. पाहू शकतात, शेळीला हा चाराही आवडतो. पाहू शकतात आपण, हा चारा खूप आवडीचा आहे शेळीच्या. शेळी एक चारा खात नाही, आवडीने अनेक प्रकारचे चा चारा खात असते. आलो आहेत आपण इथे चारा घेण्यासाठी. मित्रांनो, शेळी हा चारा खूप आवडीने खाते. आता पाहत आहोत इथे चारा किती निघतो. एका हातात माझ्या मोबाईल आहे, त्यासाठी चारा काढण्याला अडचण येत आहे. एका हाताने मी, एका हातात इडा, एका हातात मोबाईल आणि हा कॅमेरा वाटे शूट घेत आहे मी थोडं की चारा वगैरे शेळी कसे खाते. तरी मी प्रयत्न करून तुम्हाला प्रॅक्टिकल शेळी चारा ओळख करून देतो. हे आपलं इथे तूड लावलेली होती, ती कापून झालेली आहे आणि हे शेत खाली खाली पडलेलं आहे. ही तूड तिकडे गेली की इथे शेळ्या सोडल्या जातील.
पाहू शकतात आपण, इथे चारा वगैरे आहे, पण शेळीच्या आवडीचा चारा ओळख ओळखणे ते महत्त्वाचे आहे. पाहू शकतात आपण, ते दादर वगैरे आहे इथे थोडी. याला आरणीचे झाड म्हणतात खानदेशमध्ये. पाहू शकतात, एका हातात मोबाईल असल्यामुळे एका हाताने चारा वगैरे काढणं चालू आहे माझं. इथे काही जास्त चारा वगैरे नाही आहे. आता पुढे जाऊ आपण. ही चिकणी आहे, चिकणीचा चाराही शेळी खास असते. टप वगैरे घेऊन, कॅमेरा घेऊन चालणं खूप हे होत आहे. ही बी चिकणी आहे, शेळी खात असते म्हणून घेतो. पावसाळ्यात लावली होती. तूर आणि चिकणी एकत्र लावल्यामुळे चिकणी काय आली नाही आणि तूरही खूप हे झालं आहे, त्याच्यामुळे मीडियम बसली, जास्ती मस्त आहे. असं कुठलाही तूर लावली असते तर एकदम बसले असते, पण हे चिकणी लावून घेतली इथे.
कुठलंही ते तूर किंवा चिकणी कुठलंही एकच पीक लावायला पाहिलं होतं, त्यामुळे थोडा हे तूर मीडियम बसली. चला आपल्या शेळीचा चारा घेऊन घेऊ. प्रॅक्टिक चारा वगैरे तर इतका नाही, पण काढतो थोडाफार. निघाला. टप विसरलो मागे मी, टप आणावं लागेल का राहू देऊ तिथेच, कारण येण्या जाण्यासाठी बी हे होईल. टप सोबत घेऊन घेतो. सोबत घेतल्यामुळे आपल्याला अडचण नाही. एका हातामध्ये मोबाईल असल्यामुळे खूप अवघड जातं. कॅमेरा हे शूटिंग चालू आहे आणि एका हातात इडा, एका हातात टप, एकटा माणूस काय काय करेल, करावं लागतं ते आपल्या मित्रांसाठी. आता काही इडा घेत नाही मी, कारण विडा असल्यामुळे झालं एक. कारण मी तुम्हाला मागे चारा वगैरेच्या शेळीचा परिचय दिला होता, पण प्रॅक्टिकल चारा काढणं खूप कठीण आहे, शोधणं वगैरे. आता उन्हाळा लागेल, चारा वगैरे कमीच राहील सहसा, म्हणजे त्यासाठी हरभरा कुट्टी वगैरे, हरभराची भुसार, मक्याची भुसार हाच चारा शेळीला, आणि थोडंफार मेथी घास वगैरे, गजरा गवत वगैरे तोच द्यावा लागेल.
भरपूर चारा मित्रांनो, इतका चारा. बाकी शेळ्या आपला माणूस चाराला घेऊन गेला आहे आणि हे दोन शेळींसाठी भरपूर चारा का पाहतो. आता थोडा निघाला तर बरं आहे वगैरे. आलो आहे तर थोडा जास्तच घेऊन जातो. हे आरणी आरणी वगैरे हे हे चिकणी थोडी उगाली, चिकणी बी काढून घेतो, पाहून घेतो चारा वगैरे. चारा किती आहे. ही चिकणी थोडीफार, काही जास्त चारा नाही इथे, काही मजा नाही इथे आता. खूप झाला चारा वगैरे. हे घेऊन घेतो थोडी. आता प्रत्यक्ष आपण शेळीजवळ जाऊ. हा इडा बी टपमध्ये ठेवून देतो मी. आता चला प्रत्यक्षात आपण आता शेळीजवळ जाऊ मित्रांनो. आपण या शेताने आता या शेतात तूर लावलेली होती आणि एकत्र चिकणीही लावली होती, त्यामुळे थोडा इफेक्ट झाला तूरवर. चला मित्रांनो, आता आपण लवकरात लवकर शेळीजवळ जाऊ. दोन शेळ्या आहेत इथे, बाकी शेळ्या चारायला गेल्या आहेत, माणूस लावले असल्यामुळे. हे हरभरा मक्याचे शेत.
दोन मिनटात आता आपण शेळ्या जोड जाऊ. मी खूप फास्ट चालतोय कारण आपल्याला व्हिडिओ मोठा होईल. आता बारा मिनटाचा व्हिडिओ झाला आहे मित्रांनो, फक्त दोन मिनटं लागतील आपल्याला शेळी वगैरे जोड जायला. हे आपला बैलजोडीसाठी चारा लावलेला आहे, पाहू शकता आपण मका वगैरे. हे मॅनेजमेंट असं आहे, हे बैलजोडीसाठी असल्यामुळे मी ते कापू शकत नाही. हे फक्त बैलजोडीसाठी एक नियोजन असतं शेतीमध्ये बी मॅनेजमेंट. <laughs> आलो आपण या शेळ्यांजोड दोन. प्रॅक्टिकल चारा खूप अवघड काम आहे मित्रांनो. हे आलो आपण शेळ्यांजोड. तेरा मिनिटाचा व्हिडिओ झाल्या झाला आता. विडा बाजूला ठेवतो मी. एक काळी शेळीला थोडं टाकतो मी टप्प्याटप्प्याने. अशा प्रकारे मित्रांनो शेळीला चारा वगैरे आणावा लागतो. खूप अवघड काम आहे, सोपं यात सोपं कुठलं स्पीड नाही. मी ही एज्युकेशन झालेलं आहे माझं, पण मी प्रॅक्टिकल अनुभव घ्यावा म्हणून हा व्हिडिओ तयार केलेला आहे. यूट्यूबवर नवनवीन व्हिडिओ येतात, शेळीपालन हे असं वगैरे, इतका नफा तितका नफा. प्रत्यक्ष शेळीपालन करून पाहावं तेव्हा येईल, तेव्हा लक्षात येईल की आपलं शेळीपालन किती अवघड आहे. बोलणं आणि करणं यात खूप तफावत आहे मित्रांनो. हे गाभण असल्यामुळे यांना हे माणूस घेऊन गेला नाही प्रत्यक्षात, त्यामुळे या दोन शेळ्या इथेच आहेत. चला मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा झाला असल्यामुळे हे करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्राला सपोर्ट करा. आपण या अशा प्रकारे आपण कुठल्याही प्रॅक्टिकल दाखवतो व्हिडिओ, त्यामुळे या चॅनलला फॉलो राहू द्या. नवनवीन टेक्निक, तंत्रज्ञान शेतीमध्ये आलेलं आपण या चॅनल दाखवू हीच अपेक्षा. चला मित्रांनो, आपल्या चॅनल पाहण्या पाहण्यासाठी पुन्हा धन्यवाद. आपला मित्र आपली रजा घेतो.